नमस्कार मंडळी, कसं तुम्ही सर्वजण? तर आज मस्त असं मी परत एकदा छान असं मेन्यू घेऊन आलेले आहे. तर एकदम सिम्पल असं आहे. इथं आहे डाळ भात पापड आहे, त्याचबरोबर इथे सॅलेड आहे आणि त्यानंतर इथे आम्ही घेतलेला आहे मस्त असा मठ्ठा. तर छान असं एकदम सिम्पल असा मेन्यू होणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा आणि तुमचे कमेंट पण तुम्ही कमेंटही करा की तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि नेक्स्ट मेन्यू काय असेल हे पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. पण आज आहे ना आम्ही दोघी चॅलेंज करणार आहोत, ज्याचं लवकर होईल त्या तो जिंकणार आहे आणि जो लेट होईल त्याला पनिशमेंट. तर चला स्टार्ट. तर आता चॅलेंज आहे. तर वन टू थ्री स्टार्ट.
मोबाईल आहे. ते होमवर्क करून घेतो. ते एकाचे स्कूल बारा करायचे, ते बारा आठ करून घे. मी आल्यावर शिकवतो. ठीक आहे. तुला एक आनंदाची बातमी द्यायची. तुझं ॲडमिशन होणार आहे. आता हे हे बघ, हे बंद करायचं नाही. हे बंद, ऐक ना, हे बंद करायचं नाही, नाटक करायचं. मी चार हात लावतो तुला. शिक्षणाचं नाक नाही काय ते तू म्हणजे ती आहे म्हणजे ती आठवण जातात सगळं. काय दुखायचं?
पप्पा,
शांत बस, बरोबर.
मी गेलो ना एकदा तर आई
शिक्षण काहीच नाही करत, काहीच नाही करत. मग जाऊया आपण मोबाईल. काय
हो.
काय तुला मोबाईल.
बारा केली.
खालीच खा.
तर मी तर हरलेली आहे, चंदा जिंकलेली आहे. आणि डाळ आणि भात एक नंबर झाला होता, मस्त असा गरमागरम होता. मी तर खाण्यामध्ये मग्न होते, त्यामुळे मी हारलेली आहे. कोणत्या स्पीडनं खाल्लीस तो? एकदम लगेच. तर असू द्या. तर आता आहे बारी पनिशमेंटची. तर आता मी हरलेली आहे, चंदा जिंकलेली आहे, तर काय आहे माझ्यासाठी पनिशमेंट?
तुमच्यासाठी खास असा पनिशमेंट आहे.
हो का, खास आहे मग ते तूच घे ना.
मी हारले असते तर मीच घेणार होते ना, तर मी जिंकले आता तर
नाही आता खास आहे म्हटल्यावर मग तूच घे म्हणायले.
तुम्ही हारल्या म्हणून ते तुमच्यासाठी खास आहे.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे. मग काय आहे सांग?
टन टन.
लिंबू? याला काय करायचं आहे, सरबत करून प्यायचं आहे?
नाही खायचंय.
तर चला, चंदनाने चंदनाने लिंबू आणलेला आहे आणि आणि हा लिंबू आमच्या झाडाचाच आहे, आमच्या घरचा. तर बघूया, अर्धा तू खा अर्धा मी.
पाणी आणतो, लिंबू सरबत करून तुझ्या.
तर चला खाते.
खत्म. अभी तो हुआ गया पूरा. आता तोंड नाही काढायचं. ठेव माझा, ठेव.
तर पनिशमेंट झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काय मेन्यू हवे असेल मेनूमध्ये तर तुम्ही ते कमेंट करू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.